Hi friends, good morning. आता चहा पाणी ते झालं आहे. आता पप्पा येते तर माझे मिस्टर यायले तर आताच फोन केला होता, जवळच हा म्हणले. तर आता आई पूजा ते करत आहे. आता नाश्त्याचं राहिलं करायचं. तर आद्विक झोपला आहे, आद्विकची आंघोळ झाली आहे. आता मी नाश्त्याचं करून घेते. चटणी फोडणी द्यायची राहिली, मिक्सरमधून शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता आद्विकला झोके देत आहे. आद्विक झोपत आहे आता सध्या, आकात सुरू आहे, झोपला नाही अजून. हे बघा नाटकं असे काही सुरू राहतील. काय काय झोप हप. हे बघा फ्रेंड्स, आई आता पूजा करत आहे. आईची पूजा होत आहे. आता अर्ची करून घेतली आहे, इडली करत आहे. आता पप्पा आले आहेत, चहा करते पप्पासाठी. माझे मिस्टर पण आले आहेत, त्यांना पण चहा करते. इकडं आद्विकची झोप पण झाली आहे, अर्धा तास पण झाला नाही याला झोपून आणि उठून बसला आहे. बघा आता देवदत्त करत आहे. मोठे पप्पा आले ते त्याचे, म्हणून ते देवदत्त करत आहे. आता इडली झाली आहे, चटणी पण झाली आहे. बघा इडली झाली आहे. इकडे शेंगदाण्याची चटणी. या फ्रेंड्स नाश्ता करायला. तर नाश्ता करत आहो.
इडली केली, इडली खायला.
पप्पा, इकडं आई आहे आता. आद्विक, आद्विकची झोप झाली, आद्विक उठला आहे. आई इकडे इकडे आई. हाय फ्रेंड्स, तर आमचं चहा पाणी वगैरे झालं आहे. तर मी आता पुरण करत आहे. नाग दिवाळी आहे म्हणून पुरण करत आहे. आता कढीसाठी मी खोबरं आणि कांदा भाजून घेतला आहे. आता मिक्सरमधून काढून घेते. आता तर मी पुरण करत आहे. डाळ ते शिजली होती, पुरण करून घेत आहे. आमच्या काही कोणी जास्ती खाय नाही, निवदापुरता आणि 2-3 पोळ्यापुरतंच करत आहे. पुरणाची पोळी काय कोणी खाय नाही, मी खायना आणि माझे मिस्टर खात नाही. तर आई आणि पप्पा खातात. पप्पाला आणि आईला आवडते, जास्ती खायना तर एवढंच घातलं आहे.
तर आद्विक खेळत आहे आईसोबत. तर आता माझे मिस्टर आणि पप्पा येणार आहेत घरी. आज नागदिवाळी आहे आणि जवळच पिकअप राहते, सॉरी फ्रेंड, ड्रॉप राहते. तर येतात. आता माझं पुरण होतच आहे, थोडंसंच राहिलं व्हायचं आता. आणि पुरण झाल्यानंतर मिक्सरमधून कांदा आणि खोबरं काढून घेते. भेटते नंतर फ्रेंड्स.
तर फ्रेंड्स, माझा स्वयंपाक ते झाला होता. आई पूजा करत होत्या. आईनं दिवे ते घेतले होते लावायसाठी. आद्विकचा पेढा ठेवला होता. आई अगरबत्ती दिवा ते लावून घेत आहेत. त्या दिवे वाती ठेवल्या होत्या पेढ्यावरती, ते लावत होत्या. लड्डू होता मोतीचूरचा, बर्फी होती, कलाकंद होतं, जिलबी होती, असं काही होतं. तर आमच्या इथं आज तळी उचलत नाहीत फ्रेंड्स, उद्या तळी उचलतात. तर आता आईनं दिवे ती लावून घेतले आहेत. आज नागदिवाळी करायची आणि उद्या तळी उचलायची, असं आहे आमच्या इथं. तर आता अगरबत्ती लावत आहेत आई. तर पप्पा आले होते, पप्पांना व्हिडिओ काढला. माझ्या मिस्टरांना 5-10 मिनिट लेट झाला होता. नंतर त्यांनी आले, देवाच्या पाया ते पडल्या. तोपर्यंत आईनं, मी, पप्पानं पूजा करून घेतली. आद्विकला पाया पडून पडवले. आता आईचं पाया पडणं झालं आहे. तर मी आता माझे मिस्टर आले होते, त्यांना पण पाया ते पडल्या. नंतर आम्ही जेवण केलं. जेवणासाठी केली होती पुरणपोळी, कढी, दूध, तूप होतं, भात होता, कुरवड्या होत्या. आई पूजा कर म्हणत होत्या. तर हे बघा, ताट वाढून घेतलं होतं. पप्पा तिकडं, आद्विक आणि आई आहेत, मी जेवत होते.
व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग. तोपर्यंत bye bye, good night friends, take care, sweet dreams.